जग जिंकण्याचं स्वप्न पाहणारा सिकंदर भारतावर आक्रमण करण्याच्या हेतूने आला. त्यावेळी त्याला माहीत होतं की भारत हा सर्वसंपन्न देश आहे. योगी, मुनी, तपश्चर्यांची ही भूमी आहे. तसं तो भारताच्या दिशेने निघाला. भारतात पोचल्यावर त्याला समजलं की एका पर्वतावर एक साधू योगी आहे, त्यांना अमरत्व प्राप्त झाले आहे. तेव्हा तो साधूला शोधत शोधत तेथे पोचला. जवळ जाऊन एका पर्वताच्या पायथ्याशी तो थांबला. अगोदर त्याने त्यांच्या त्याच्या सैनिकांना पर्वताच्या पलीकडे टेकडीवर पाठवलं की जा जाऊन बघा तो योगी तिथे आहे का, असेल तर घेऊन या. मग तसं त्याचे सैनिक तिथे गेले. त्यांनी पाहिलं तर एका झाडाखाली एक योगी तपस्या करत बसला आहे. तेव्हा त्याचे सैनिक तिथे गेले व त्यांनी त्या साधूला पाहिलं. त्या साधूला म्हणाले, आमच्याबरोबर चला, आमच्या राजाने तुम्हाला भेटायला बोलवले. तसं त्या साधूने त्या सैनिकांसोबत जाण्यास नकार दिला. तेव्हा त्या सैनिकांनी त्यांच्या जवळ जवळील तलवारी काढल्या व त्याच्या डोक्यापाशी नेल्या व म्हणाले, तुम्ही नाही आलास तर आम्ही तुमचं डोकं उडवू. आणि तो साधू त्यांना म्हणाला, ठीक आहे, नाहीतरी माझं इथलं कार्य संपलं आहे. मला जे ज्ञान प्राप्त करायचं आहे ते माझं मिळून झालंय. तुम्ही खुशाल माझं मुंडकं कापून न्या. तुम्ही माझं मुंडकं कापून नेऊ शकता, परंतु तुम्ही माझ्याकडे असलेली बुद्धी व साधना नेऊ शकत नाही. त्या सैनिकांनी एकमेकांकडे पाहिलं, कारण त्यांनी आत्तापर्यंत असा मनुष्य कधीच पाहिला नव्हता जो तलवारीला घाबरत नाही. तसं तो साधू म्हणाला, तुम्ही मला मारलं तरी मी अमरच राहणार आहे. माझं मुंडकं तुम्ही आता काप खरंच कापा. तसं सैनिक शांत झाले व म्हणाले, तुम्ही आमचं ऐका, तुम्ही आमच्याबरोबर चला, आमच्या राजाला तुम्हाला भेटायचे. तसं ते ते साधू म्हणाले, तुझ्या राजाला अमरत्वाविषयी जाणून घ्यायचंय ना, तर राजाला इकडे माझ्याकडेच पाठवा किंवा घेऊन या. तसं सैनिक आश्चर्यचकित झाले व म्हणाले, या साधूला तर सगळंच माहीत आहे, ते अंतर्ज्ञानी आहेत, त्यांना कोणतीच इजा झाली नाही पाहिजे. तसं सैनिक आपल्या राजा सिकंदरकडे गेले. त्यांनी सांगितलं की ते महान साधू आहेत, त्यांनी तुम्ही त्यांनी तुम्ही इकडे येण्याचा हेतू ओळखला आहे. ते तुमच्याकडे येण्यास तयार नाहीत, ते अंतर्ज्ञानी आहेत, आपणच तिकडे जाऊ. तसं सिकंदर त्या साधूकडे पर्वत पार करून गेला. त्या साधूपुढे सिकंदर घोड्यावरच रुबाबात बसून बोलला, मला अमर व्हायचं आहे, कारण मला माहीत आहे जसं जसं वय वाढेल तसं तसं शरीर जीर्ण होत जातं. माझं देह मला गाठायचं आहे, मला संपूर्ण जगावर राज्य करायचं आहे, मला जगज्जेता व्हायचं आहे. तसं ते साधू म्हणाले, ठीक आहे, तू घोड्यावर बसून मी सांगतो त्या दिशेने जा. तेथे तुला एक गुहा दिसेल, त्या गुहेत एक पाण्याचा झरा दिसेल, त्या झऱ्यातलं पाणी ओंजळीभर तू पी, मग तू अमर होशील. तसं सिकंदर खुश झाला. तो लगेचच साधूने सांगितलेल्या रस्त्याने चालू लागला. तीन दिवस सतत तो चालत होता. तसं साधूने सांगितल्याप्रमाणे रस्त्यात आला. रस्त्यात त्याला त्या गो सर्व गोष्टी दिसल्या ज्या सा साधूने सांगितल्या होत्या.
तसं एक मोठी गुहा दिसली. तसं तो गुहेच्या जवळ पोचला. तो खूप आनंदी झाला, परंतु त्याच्या मनात एक विचार आला की आपल्याबरोबर हे सैनिक आहेत, जर ते हे पा पाणी प्याले तर तेही अमर होतील. म्हणून त्याने त्या सैनिकांना मारण्याचे ठरवले. परंतु त्याने नंतर त्याचा विचार बदलला. त्याने आपल्या सैनिकांना तेथेच थांबायला सांगितले व तो एकटाच पुढे गेला. तसं काही अंतर चालून गेल्यावर तो त्या गुहेत शिरला. आत त्याला आता साधूच्या म्हणण्यावर पूर्ण विश्वास बसला होता. तसं तो त्या गुहेत शिरला. त्याने पाहिलं तिथे एक स्वच्छ पाण्याचा झरा त्याला दिसला. त्याने पटकन आपला हात पुढे केला व त्या झऱ्यातने आपली ओंजळ भरली. तसं तो पाणी पिणार तेवढ्यात एक पक्षी त्याला तिथे दिसला. तो कावळा होता. तो सिकंदरला म्हणाला, पाणी पिऊ नकोस. तसं ओंजळीत घेतलेले पाणी खाली पडलं. तो कावळा म्हणाला, तू जर इथलं पाणी पिला तर तू अमर होशील. मीही लाखो वर्षापूर्वी इथलं पाणी पिलो होतो. मी अमर झालो आणि अजूनही इथं बसलो आहे. माझ्या लाखो पिढ्या मी मरताना पाहिल्या, पण मी मेलो नाही. तुला सर्व मिळाल्यावर तुझा आत्मा तृप्त होईल. तुझे स्वप्न पूर्ण झाल्यावर देखील तू मरू शकणार नाहीस. तू मग एक दिवस कंटाळशील व मृत्यूची भीक मागशील. सिकंदर काही क्षण शांत राहिला व त्या कावळ्याकडे पाहतच राहिला. त्याला कावळ्याचे म्हणणे पटले. त्याने त्याचा पाणी पिण्याचा व अमर होण्याचा विचार मनातून काढला. आपण हा बोध त्यातून घेऊ शकतो की जसं जन्म मृ जन्म मनुष्याला देणगी आहे, तसं मृत्यू मृत्यूही सर्वात मोठी देणगी आहे. आपण या संसाररूपी पाशातून व संसारिक वेदनेतून एकदा मुक्त होणार आहे. तो माघारी फिरला. अमरत्वाचा विचार त्याने डोक्यातून काढून टाकला. काही काळ उलटल्यानंतर सिकंदरला एका आजाराने पछाडले. त्यावर उपचार करण्यासाठी दूर देशातून हकीम वैद्य आले, परंतु त्याला कुणीही वाचवू शकले नाही. तो मृत्यू पावला. तेव्हा सिकंदरने मरताना आपल्या तीन इच्छा प्रकट केल्या. त्यातील पहिली इच्छा होती की मरताना माझ्या तावीजला मला वाचवण्याचा प्रयत्न केलेल्या हाकीम खांदा देतील. दुसरी म्हणजे जाताना माझी सारी दौलत माझ्यापुढे बिखरून ठेवा, जी मी आयुष्यभर कमवले आहे. तिसरी इच्छा होती की मी मेल्यावर मला पुरताना माझे दोन्ही हात उताणे ठेवा, म्हणजे लोकांना समजेल जन्माला येताना मनुष्य मोकळ्या हाताने येतो, मोकळ्या हातानेच जातो. यातूनच एक आपण सत्य बोध घेऊ शकतो की मृत्यूच जीवनाचे अंतिम सत्य आहे. धन्यवाद.